मी आता सातशे किलोमीटर माझ्या गावापासून तुमच्या गावात भाषण द्यासाठी आलो. काहून आलो तर विषय दाढीवाल्याचा आहे. हे जे बदमाश दाढीवालं वरत बसलाय साल, ज्यानं बंदा देश इकाले काढला आणि देश फक्त तुमच्या किडन्याच ठेवल्या आहे आता विकाच्या, आणि एवढा लुटला जी एवढा लुटला, कारण आपण एका अनपढ गवार माणसाले पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसवलं आणि एवढ्या फुकणाऱ्या ताणते ह्या, एवढ्या फुकणाऱ्या ताणते भारतात ताणल्या नाही. आणि तुम्ही पहा, सध्या या देशावर इतकी वाईट अवस्था यानं आणली आहे का यानं जे आपल्याला दोन हजार चौदाले सांगितलं होतं, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. आता बोल ना साल्या म्हणा, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार हद्द पार. कुठं गेला याचा हद्द? म्हणजे यानं जे याच्यासोबत एक बाई होती, ते सासवी कवी बहुतीवाली, तुम्हाला माहित आहे का? ते अशी कांदे वांग्याच्या अशा माया गळ्यात टाके आणि सिलेंडर घेऊन संसदेच्या समोर आंदोलन करीत, तिले चारशे तीसचं सिलेंडर महाग वाटत होतं. आता सिलेंडर अकराशे तीस वर गेली तर पठ्ठी ची पटक नाही करून राहिली. अरे त्यांना अच्छे दिन सांगितलं ना तुम्हाला, चारशे तीसचं सिलेंडर अकराशे तीस केलं, झोपकानं दोनशे कमी केले आणि मग म्हणते साल म्या कमी केले. अबे साल्या वकरले ना तुला नऊ वर्ष. बरं तुम्ही शेतकरी आहे, कास्तकार आहे, तुमची बी शेकवली चांगली गरम फडक्यानं, शेकवली का नाही शेकवली? आता कुठं कुठं शिकवली? साधे साधे प्रश्न आहेत, खूप मोठे प्रश्न नाही. दहा लाख हे तर तीन महिन्याच्या अगोदरचे आकडे सांगून राहिलो. माहिती अधिकाराअंतर्गत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाले मागितलेली माहिती आहे आणि रिझर्व्ह बँकेनं मग डायरेक्ट नेटवरच टाकलं. तुम्ही रिझर्व्ह बँकेनं उद्योगपत्याचं कर्ज किती राईट ऑफ, राईट ऑफ म्हणजे माफ, किती माफ केलं तर दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. या देशाच्या शेतकऱ्यावर फक्त दीड लाख करोड रुपयाचं कर्ज आहे. शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला पैसे नाही आहे म्हणते. आणि दोन हजार नऊ ले मनमोहन सिंगाचं काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा माननीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री होते, तेव्हा बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी या काँग्रेस सरकारनं केली.
आणि तुमच्याकडून ते कर्जमाफी होऊन नाही राहिली. म्हणजे उद्योगपत्याचं पहा, हे सरकार कोणाच्या बाजूचं आहे हे तुम्ही समजून घ्या. त्या मध्य प्रदेशात हसनदेव नावाचं जंगल कापलं, अदानीले तिथचे दगडी कोळशाच्या आणि लोहखनिजाचे कॉन्ट्रॅक्ट विकले. बंद जंगल, जल जंगल जमीन खतम, आदिवासी उघड्यावर. पुरं म्हणजे हे मुक्या अन्याले वर्तण्याचं आणि तुमची नड्डी पिचकाची. हो, तुमच्या अजी पीएम केअर फंड माहित आहे तुम्हाला? पीएम केअर फंड कोरोना होता तर तुम्हाला गुगलवर गुगल पे गुगल पे फोन पे, ठीक आहे, त्याच्यानंतर पेटीएम याच्यावर एक मेसेज याचा, पीएम केअरला मदत करा. आपली भावना होती, वा देशासाठी पैसे चालले बा, स- स- दे- देश अडचणीत आहे.